नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हीच तारीख जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कांद्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग ही तारीख आता जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी जी 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल होती ती मागच्या 2-3 दिवसामध्ये 100 रुपयाने सुधारून आता 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावली आहे. जर इथून पुढचा विचार केला तर जवळ दिवाळी असल्यामुळे दिवाळीपर्यंत आपल्याला कांद्याचा बाजारभाव जिथल्या तिथं दिसण्याची जास्त शक्यता आहे, कारण सरकार महागाईला रोखण्यासाठी कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्याची दाट शक्यता दिसत आहे. परंतु 20 ऑक्टोबर ही तारीख लक्षात घ्या, कारण 20 ऑक्टोबरच्या आसपास आपली दिवाळी या ठिकाणी जी आहे ती संपतील आणि 20 ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना कांद्याची मागणी प्रचंड वाढताना दिसणार आहे. मग ही मागणी देशांतर्गत बाजारात वाढणार आहे, बांगलादेश, नेपाळ यांच्याकडून वाढणार आहे, श्रीलंकेकडून वाढणार आहे, म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये मागणी ही 20 ऑक्टोबर नंतर वाढणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, की उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा दिवाळीनंतर संपुष्टात येईल आणि जो खरीप हंगामातील कांदा आहे त्याची आवक मागच्या वर्षीच्या तुलनेत आपल्याला 50% पहिल्यांदाच घटताना दिसत आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर 20 ऑक्टोबरनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप दिसणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो दिवाळीनंतर आपल्याला 2000 पारसुद्धा जाताना दिसू शकतो. आणि जर अनुकूल परिस्थिती आली तर हा बाजारभाव 2200 ते 2500 आसपास 31 ऑक्टोबरपर्यंत पोहोचू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार मनात येणं स्वाभाविक आहे. तर तुम्हाला सांगतो, 1800 ते 2000चा भाव मिळाला की इथून आपण कांदा विक्री टप्प्याटप्प्यानं सुरू करा. लो क्वालिटीचा कांदा सध्या विक्री करून टाका, ज्यामुळे आपला होईल इथं फायदा. लक्षात ठेवा, उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा पण या ठिकाणी संपत येत आहे आणि पावसाळी कांद्याचं चित्र हे अत्यंत विदारक आहे. तर यानुसार कांदा विक्रीचं नियोजन करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओज करा लाईक, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहते सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप आभार व्यक्त.